इंदापूरमधील कृषी महोत्सवामध्ये बेळगावमधील हिंदकेसरी गजेंद्र रेडा दाखल झालाय आणि त्याचं वजन तब्बल दीड हजार किलो इतकं आहे. गजेंद्रची तब्बल दीड किटो दो दीड कोटी रुपयाला मागणी झालेली होती आणि त्याच्या सोबतीला असलेल्या बाहुबलीची सुद्धा जवळपास पाच लाख रुपयाला मागणी झाली आहे. गजेंद्र आणि बाहुबली या रेड्यांचा रोजचा खुराक जो आहे त्याचा खर्च दोन हजार रुपये इतका आहे.
तर पुढं
या सगळ्या संदर्भात आणखी तपशील देतील आमचे प्रतिनिधी विशाल भोंग.
इंदापूरच्या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये लक्षवेधी ठरणारा गजेंद्र रेडा या ठिकाणी दाखल झाला आहे. तर आपण या रेड्याविषयी अधिक माहिती जाणून घेऊया या रेड्याचे मालक यांच्याकडून. काय सांगाल याविषयी?
माझं नाव माझं नाव ज्ञानदेव विलास नाईक, गाव मंगसुळी, कागवाड तालुका, बेळगाव जिल्हा. रेड्याचं नाव हिंद केसरी गजेंद्र रेडा. तिला दररोज बघा दोन हजार रुपये खर्च आहे. एक दोन तीन किलो पंधरा लिटर दूध आहे, एक दोन तीन किलो चपूर चेंड आहे, पेंड आहे, आट्टा आहे हो. दररोज दोन हजार रुपये खर्च आहे त्याचा. आणि वजन अं, दीड टन आहे त्याचं. त्याचं मागणी दीड कोटी रुपयाला मागणी झाली तीन वर्ष होतं तेव्हा.
याविषयी अधिक काय माहिती, त्याचा आहार रोजचा कसा?
आहार बघा आहे दररोज दररोज दोन हजार रुपये खर्च आहे तिचा. आणि तिचा मुलगा आहे बाहुबली, तिला बी आणलेला आहे. तिचं पाच लाख रुपये मागणी झालेला आहे चिपळूणमध्ये. होय.
तर आपण पाहिलं असेल या गजेंद्रची आणि बाहुबलीची जोडी इंदापूरच्या कृषी उत्सव मा- मध्ये लक्षवेधी ठरत आहे. इंदापूरहून विशाल भोंग, pudhari news.